श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 29वा. नरसोबा वाडीहून निघताना जसा महाराजांचा वेळ गेला तसाच कुरुंदवाडहून निघेपर्यंत दिवस अस्ताला गेला. कुरुंदवाडचे वामनभट पुजारी पुढे जाऊन त्यांच्या मळ्यात उभे राहिले व महाराजांची वाट पाहू लागले. महाराजांनीही मळ्यात मुक्काम करायचे ठरवले. दुसऱ्या दिवशीची भिक्षा मळ्यात केली व महाराज तेरवाडला निघाले. तेरवाडला मुक्तेश्वर मंदिरात महाराजांनी मुक्काम केला. मुक्तेश्वर वंशातील बाळाबुवा तेरवाडकर यांना महाराजांच्या दर्शनाची ओढ होती. त्यांनी अत्यंत आदराने दुसऱ्या दिवशी भिक्षेस घरी यावे म्हणून विनंती केली. श्री बाळाबुवांच्या घरी भिक्षा करून महाराज पुढील प्रवासास निघाले. सायंकाळी सदलग्याला पोहोचून विठ्ठल मंदिरात गेले. तेथे भक्तमंडळींनी प्रेमाने महाराजांचे स्वागत केले व अल्पसेवा घडावी या हेतूनी सर्वांनी करुण स्वरात भजने गायली. स्वामी मुळातच भजनप्रेमी होते. भजनात ते रंगून जात, तल्लीन होत. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा हे तुकाराम महाराजांचे भजन गोविंदराव कुलकर्णी यांनी गायला सुरुवात केली. तशी स्वामीराया शांत स्थिर झाले व जेथे नाही मी तूपण अशी त्यांची अवस्था होऊन गेली व जागीच बसून ते ध्यानमग्न अवस्थेत गेले. त्यांची समाधी लागली. त्याच अवस्थेत ते 3 तास बसून होते. लोकही त्यांचे देवदुर्लभ दर्शन घेऊन धन्य झाले. समाधी उतरल्यावर गुरुरायांनी गाणाऱ्या भक्ताला बोलवून त्यांची स्तुती केली व आनंद व्यक्त करून त्याला श्रीफल दिले. स्वामी तेथून पुढे निघाले व वेदगंगेच्या तीरावरील मलिकवाड येथे येऊन पोहोचले. येथे त्यांनी आद्य शंकराचार्यांचा शतश्लोकी हा ग्रंथ वाडीचे जे लोक बरोबर आलेले होते त्यांच्या इच्छेप्रमाणे सांगून पूर्ण केला व वाडीच्या लोकांना वाडीस परत जाण्याची आज्ञा दिली. महाराज ज्या ज्या प्रांतात जात तेथील क्षेत्रदेवतेची, नदीची ते स्तुती करत असत, श्लोक रचत असत. मलिकवाडच्या वेदगंगेचाही महिमा त्यांनी वर्णन केला. मलिकवाडहून निघून महाराज संकेश्वरला आले. तेथील हिरण्यकेशी नदीतीरी शंकराचार्यांचा मठ आहे. हिरण्यकेशा कमपाशमेद्य या स्तोत्रांनी महाराजांनी हिरण्यकेशी नदीची स्तुती केली. स्नान संध्या भिक्षा उरकून ते सुलगे गावी आले. सुलगे गावी काळकुंद्रीकर म्हणून महाराजांचे एकनिष्ठ भक्त राहत होते. त्यांच्या मळ्यात महाराज उतरले.
धोंडोपंतांनी स्वामींना भिक्षा घातली. गुरुरायांच्या आगमनाने त्यांना परमानंद झाला. विदुराघरच्या कण्यात सुदाम्याचे मुठभर पोहे भक्षण्याकरता जसा श्रीकृष्ण परमात्मा धावला, श्रीरामाला जशी शबरीची उष्टी बोरे अमृताहुनी प्रिय झाली, तसेच राजगृहीचीही आमंत्रणे नाकारणारे स्वामी धोंडोपंतांच्या घरी आपणहून भिक्षेसाठी आले. त्यांचे अनंत जन्माचे पुण्य म्हणून महाराज त्यांच्या घरी आल्याने त्यांचे जीवन कृतार्थ पावन झाले. सुलग्याहून महाराज शृंगारपूर करत केंगेरी या गावी आले. तेथे चिदंबर दीक्षितांची समाधी आहे. मल्हारराव दीक्षित पुत्रप्राप्तीसाठी चिदंबर क्षेत्री आले. तेथे कठोर तपश्चर्या अनुष्ठाने त्यांनी केली. त्यामुळे साक्षात श्री शंकरांनी त्यांच्या पोटी जन्म घेतला. जन्मजातच बाळाच्या कानावर बिल्वदल व अक्षता होत्या. शिवाचा अवतार असल्याने त्याचे नाव चिदंबर ठेवले गेले. मल्हाररावांनी बाळाच्या जन्माचा आनंद साजरा केला. या चिदंबर दीक्षितांकडे एक अक्षय तांब्या होता. हजारो लोकांना अन्न संतर्पण होत असे. अक्षय धन म्हणून सारा खर्च चालत असे. गुर्लहोसूर येथे चिदंबर शास्त्री यांनी मोठा यज्ञ केला. या यज्ञात दुसरे बाजीराव पेशवेही आले होते, परंतु त्यांनी प्रसादाचा अव्हेर केला व सेवकाला प्रसाद भक्षण करण्यास दिला. परिणामी त्यांचे राज्यही गेले. याच चिदंबर शास्त्रींनी मृताला जिवंत केले. 8 वर्षाच्या बालकाकडून पंडिताचे गर्भहरण केले. गुरुरायांनी येथे दीक्षितांची स्तुती गायली व चिदंबर शंकराचे स्तोत्र रचले. महाराज मुरगोड येथे आहेत ही वार्ता पसरताच गर्दीचा प्रचंड ओघ दर्शनासाठी लागला. यात गुर्ल होसूरचे श्री कैवल्याश्रम स्वामी उर्फ श्री बोठे स्वामी पण महाराजांच्या दर्शनार्थ आले. या मुक्कामात अनेक पीडितांची दुःखे त्यांनी निवारली. व्याधी, कोर्ट कचेरी, भूतपिशाच बाधेविषयी लोक स्वामींना विचारण्यास येत. स्वामीही माणसांच्या झुंडीच्या झुंडी येऊनही त्रासत नसत, कंटाळत नसत. वैद्यशास्त्र, धर्मशास्त्र, अष्टांग योग, भक्ती, वेदांत या साऱ्या विषयात महाराज पारंगत होते. एकदा लोकांची गर्दी थोडी कमी झाल्यावर रामचंद्र बाळकृष्ण कामत उर्फ गडाप्पा अण्णा यांनी महाराजांना विचारले, सगुण निर्गुण भक्तीमध्ये कोणती भक्ती श्रेष्ठ, चांगली? आम्ही कोणती भक्ती करावी? आमच्यासारख्या संसारी जनांचा अनेक गोष्टींचा घोळ होतो आणि हातून काहीच होत नाही आणि मग नको त्या गोष्टींचे अवडंबर माजते. तेव्हा आपण यावर विवेचन केलेत तर आमचा भ्रम दूर होईल. तेव्हा आपण निरसन करावे ही प्रार्थना.
कामतांची ही प्रार्थना ऐकून स्वामीरायांना आनंद झाला. एरवी मितभाषी असलेले स्वामी प्रसन्न मुद्रेनी जणू गंगेचा ओघ वाहावा तसे बोलू लागले. स्वामी म्हणाले, जे देहाभिमानी आहेत त्यांना देह धर्म अभिमान याच्या बाधेमुळे निर्गुण भक्ती असाध्य आहे. या कारणाने सगुण भक्तीच सुलभ साध्य आहे. नामस्मरण हे त्याचे साधन आहे. जी इष्टदेवता प्रिय वाटत असेल तिचा नामसंकल्प करून नामस्मरण केल्यास तर निश्चितच फळ मिळेल, पण यात नियमितपणा मात्र हवाच. नामस्मरणातही दोन प्रकार आहेत, एक सकाम व दुसरा निष्काम. सकाम आणि निष्काम प्रकारचेही दोन दोन उपप्रकार आहेत. सकाम नामस्मरणाचा पहिला प्रकार म्हणजे नाममंत्राची जितकी अक्षरे असतील तेवढे लक्ष जप स्नान करून सोवळ्यानी करावे. जप जेवणापूर्वी करावा. राम हा दोन अक्षरी जप घेतला तर सोवळ्यात जेवणापूर्वी 2 लक्ष जप करावा. जप पूर्ण होताच शेवटचे एक शून्य कमी करून 20,000 जपानी मार्जन करावे. अजून एक शून्य कमी करून 2,000 इतक्या जपाने मंत्र होम करून अवदान म्हणजेच अग्नीत टाकावयाचे होमद्रव्य द्यावे. अजून एक शून्य कमी करून 200 मंत्रसंख्येने तर्पण करावे. तर्पण करून पाणी सोडावे व शेवटी एक शून्य कमी करून 20 ब्राह्मणांना भोजन यथाशक्ती दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. असे केल्यास इष्टकामना पूर्ण होते. दुसरा नामस्मरणाचा प्रकारही असाच वरीलप्रमाणे 2 लक्ष जप करून 20,000 जप करून अवदान द्यावे. त्याच्या दशांश 2,000 ब्राह्मणांना भोजन घालावे. याहीमुळे कामना पूर्ण होते. प्रत्येक कामनेसाठी नवीन विधान करावे. जो मंत्र आवडतो त्याचा जप सत्पात्री ब्राह्मणास विचारून करावा. निष्काम जप सिद्धीच्या पहिल्या प्रकारात मंत्राची जितकी अक्षरे तितके कोटी जप करून मंत्र सिद्ध करावा. त्यामुळे मंत्रदेवता प्रसन्न होते. यामध्ये 16 ओळ्याचा काहीही प्रतिबंध असत नाही. निष्काम जप सिद्धीचा दुसरा प्रकार म्हणजे मंत्राची जितकी अक्षरे असली तरी कोटी कोटी संकल्पाची जरुरी नाही. जप सारखा करत राहावे. संख्येचे काळ वेळेचे बंधन नसते. सारखा मंत्र जपावा. असे केल्याने जन्मकुंडलीतील एक एक स्थान शुद्ध होऊन जाते. 12 कोटी जप होताच 12 स्थाने शुद्ध होऊन मनुष्य जन्माचे सार्थक होते. 12 कोटी जपाने गुरुरूपाने किंवा प्रत्यक्ष अनुग्रह मिळतो. 9 कोटी जप पूर्ण होताच सगुण साक्षात्कार होतो. 12 स्थानांची शुद्धी होताच ग्रहदशा संपते व माणूस परमात्म्याच्या कक्षेत जाऊन त्याची आध्यात्मिक उन्नती होते. कुंडलीतील 12 स्थानाचे शुद्धीकरण महाराजांनी स्पष्ट करून सांगितले. 1 कोटी जप पूर्ण झाल्यावर रजतम याचा नाश होतो व तनुस्थान शुद्ध होते.
सत्वशुद्धी होऊन रोगबीजाचा नाश होतो. शुभ स्वप्ने पडू लागतात. देवाच्या मूर्तीचे, साधू संतांचे दर्शन होते. देवाच्या मूर्तीशी संभाषण झाल्यास सर्व संचित फळास येऊन सत्वबुद्धीमध्ये वृद्धी होते आणि साधक मार्गास लागतो. 2 कोटी जप पूर्ण झाला की धनस्थान किंवा कुटुंबस्थान शुद्ध होते. कर्ज फिटून जाऊन धनप्राप्ती होते. देशांतरामुळे कुटुंबाचा वियोग झाला असेल तर पुनर्मिलन होऊन कौटुंबिक सौख्यात वृद्धी होते. 3 कोटी जप पूर्ण होताच पराक्रमस्थान, भ्रातृस्थान किंवा सहजस्थान शुद्ध होते. अशक्य असाध्य कार्य सहज सिद्ध होतात. बंधुबंधूंमधील द्वेष जाऊन प्रेमवृद्धी होते. 4 कोटी जप पूर्ण झाल्यावर हृदयस्थान, मातृस्थान अथवा सुखस्थान शुद्ध होते. कोणताही मानसिक शारीरिक आघात होणे बंद होऊन मनास शांती मिळते. 5 कोटी जप पूर्ण होताच पुत्रस्थान, विद्यास्थान शुद्ध होते. पुत्र नसल्यास पुत्रप्राप्ती होते. पुत्र द्वेषाने वागत असल्यास मनोमिलन होते. पुत्र कोणत्या तरी विद्येत प्रवीण होतो. धारणाशक्ती, ग्रहणशक्ती वाढून बुद्धिमान होतो. 6 कोटी जप पूर्ण झाल्यास शत्रुस्थान, रोगस्थान शुद्ध होते. बाहेरील शत्रू तसेच अंतरातील षड्रिपू नाहीसे होतात. असाध्य रोगही नाश पावतात. 7 कोटी जप पूर्ण होताच जायास्थान म्हणजेच पत्नीस्थान शुद्ध होते. अविवाहितांचे विवाह होतात. प्रतिकूल स्त्री अनुकूल होते. स्त्री सौख्यात वृद्धी व स्त्रियांना पतिसौख्य प्राप्त होते. 8 कोटी जप पूर्ण होताच गंडांतर स्थान शुद्ध होते. अकाल मृत्यू, अपमृत्यू टळतो. 9 कोटी जपामुळे धर्मस्थान शुद्ध होते. मंत्रदेवतांचे साक्षात्कार होतात. तिच्या सगुण रूपाचे दर्शन झाल्याने अवर्णनीय आनंद होतो. 10 कोटी जप पूर्ण झाल्यावर कर्मस्थान, पितृस्थान शुद्ध होते. हातून आपोआप सत्कर्मे घडतात. साधू संतांचे सहज दर्शन घडते. 11 कोटी जप पूर्ण होताच लाभस्थान शुद्ध होऊन गृहभूमी, धनधान्य, द्रव्य प्राप्ती येते आणि 12 कोटी जप पूर्ण झाल्यावर व्ययस्थान शुद्ध होते. यामुळे रजतम गुणांचा नाश होतो. श्री गुरूंचा प्रत्यक्ष अनुग्रह मिळतो. प्रत्येक स्थानात 9 भाग असतात, ज्याला नवांश म्हटले जाते. प्रत्येक 12 लक्ष जपाच्या अंती एका एका नवांशाची शुद्धी होते. गुरुरायांनी सांगितलेल्या या द्वादश स्थान शुद्धीचे विवेचन ऐकून कामतांनी स्वामींना नम्रतेने विचारले, नामजप साधनेत कल्पना प्रवाह बंद होऊन रोगबीज नाश होते म्हणजे काय होते हे आपण समजावून सांगावे. प्रश्न ऐकून महाराजांनी शंका निरसन केले.
ते म्हणाले, रोगाचे बीज जर मनात रुजले तर त्याचा परिणाम शरीरावर होतोच. प्लेगसारख्या रोगाला भित्रेपणा सोडून चित्त स्थिर ठेवून जर तोंड दिले तर त्याला साथींची बाधा होणार नाही. रोगाबद्दल भीती बाळगली त्या भित्रेपणाचा परिणाम मनावर होतो व ही रोगबीजे मग रोग उत्पन्न करतात. जर मन शुद्ध असेल तर आरोग्याची प्राप्ती होते. जसे बालकाचे मन शुद्ध असते त्यामुळे त्याला रोग होण्याचे कारण नसते. कामत यांनी स्वामींना पुन्हा प्रश्न विचारला की निष्काम बुद्धीने जे नामजप साधना करतात त्यांना संख्येची गरज का व किती असावी? महाराज उत्तरले, मनाला बंधन नकोच असते. त्याला बंधन घालण्यासाठी संख्यागणनेचे लोढणे अडकवून घ्यावे लागते. म्हणजे त्याची उड्या मारण्याची सवय सोडून ते ताब्यात राहते व मग मन परधन परकामिनीकडे न वळता हळूहळू आत्मस्वरूपाकडे वळून स्थिर होऊ लागते आणि मग साधक साध्यापर्यंत बरोबर पोचतो. प्रथम जप करतेवेळी संख्येकडे लक्ष जाते. काही दिवसांनी मात्र नामजपाकडे अधिक लक्ष लागते. संख्यायुक्त जप केल्याने ठराविक जप झाल्याचे कळताच मनाला उत्तेजना मिळते व मनाचा ध्यास वाढून आपोआपच मागून तन्मयता प्राप्त होते. वेदांतात ज्ञानाच्या ज्या सात भूमिका वर्णन केल्या आहेत त्या म्हणजे शुभेच्छा, विचारणा, तनुमानसा, सत्वापती, असंसक्ती, पदार्थभाविनी, तुर्यावस्था. संख्यानाम जप केल्यामुळे पहिल्या पाच भूमिका माणूस सहज चढून जाऊ शकतो. अशा रीतीने स्वामींनी नामजपाचे महत्त्व समजावून सांगितले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.